You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
घुंगराळा येथील मल्हारी माळसाकांत यात्रेला सुरुवात. यात्रा समितीकडून कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन व कुस्ती दंगल गावकरी मंडळीकडून उत्तमपणे नियोजन. नायगाव तालुक्यातील सुप्रसिद्ध असणारी जेजुरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथील खंडोबा देवस्थानाची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटात भरली असून नांदेड जिल्ह्यातील मोठ्या यात्रांमधील क्रमांक 2ची यात्रा म्हणून ओळखली जाते. या यात्रेला दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजीपासून यात्रेला सुरुवात झाली असून यात्रा समितीसह गावकऱ्यांकडून दिनांक 19 डिसेंबर रोजी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. अनेक ठिकाणाहून पहलवान कुस्त्याच्या फडात सामील झाले होते. विशेष म्हणजे महिला पहलवान उपस्थित झाल्या होत्या. यात्रेचे नियोजन घुंगराळा ग्रामपंचायतच्या वतीने अगदी उत्तमपणे करण्यात आले. सदरील यात्रा धुमधडाक्यात सुरू झाली असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील सुगावे यांनी दिली आहे.
यामध्ये ग्रामपंचायतीनं सगळं स्वच्छता आणि ग्रामपंचायत, गावकरी आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने ही जत्रा उपक्रम हे नियोजित केली जाते.
विनाकारण कोणीही रिंगणाच्या आतमध्ये येऊ नये.
आणि यानंतर उद्या दिनांक 20/12/2023 रोजी कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये कृषी विज्ञान केंद्र सगरोळी यांच्या वतीनं अनेक स्टॉल आणि जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या वतीने स्टॉल आणि कृषी कार्यालय आहे त्यांच्या वतीने स्टॉल, अलग अलग स्टॉल येथे लावण्यात येणार आहेत आणि शेतकऱ्यांचं माती परीक्षण सुद्धा येथे केले जाणार आहे.
साऊंड सिस्टम थोडस
आणि यामध्ये जे शेतकरी उत्कृष्ट आहेत त्यांना उत्कृष्ट शेतकरी म्हणून या कृषी मेळाव्यामध्ये, या कृषी प्रदर्शनामध्ये त्यांचा सत्कार पण येथे होणार आहे.
पैलवानांच्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत.
याही वर्षी समस्त घुंगराळवासियांनी अतिशय उत्साहामध्ये, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने यात्रेचं नियोजन केलेलं आहे.
सर्व पंचमंडळी सतर्क असावे.
या यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे ही कुस्ती स्पर्धा आता आपल्या समोर आहे, चालू आहे. आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये अतिशय प्रसिद्ध असणारी खंडोबाची यात्रा आणि यात्रेचं मुख्य आकर्षण म्हणजे ही कुस्ती स्पर्धा आहे.
कृपया लहान पैलवानांच्या कुस्त्या अतिशय उत्कृष्टरित्या चालू झालेल्या आहेत.
आणि आताच्या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन मान्यवरांच्या विविध खात्याचे जिल्हा स्तरावरचे प्रशासकीय अधिकारी यांच्या हस्ते या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन झालंय.
कोण ह्या ठिकाणी पैलवान सादर करत
आमचे सगळे गावकरी, सगळे माता भगिनी अतिशय उत्साहाने ही यात्रा साजरी करतात.
लहान असो अथवा मोठे, परंतु कला हे उत्तम असावी लागते.
आणि या यात्रेमध्ये कुस्ती स्पर्धेनंतर उद्या कृषी प्रदर्शन आहे, सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आहे. खंडेरायाच्या आशीर्वादानं आम्ही सगळे सुजलाम सुफलाम असणारे लोक अतिशय उत्साहामध्ये खंडोबाची यात्रा साजरी माझी सर्व या चॅनलच्या माध्यमातून सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपला अत्यंत चांगला प्रतिसाद आमच्या गावकऱ्यांना आहे.
अतिशय छान असा या ठिकाणी लहान मल्लांचा. दुसऱ्या मल्लाला खांद्यावरती घेऊन त्या ठिकाणी किक झालेला आहे, कुस्ती झालेली आहे.
आपण सर्वजण येऊन ही यात्रा साजरी करता, आमच्या गावाचं वैभव वाढवता आणि असेच दरवर्षी सगळे भाविक भक्त, कुस्तीपटू, शेतकरी, सगळे कलाप्रेमी असेच आमच्या गावामध्ये येऊन आमच्या यात्रेचा वैभवात भर पडावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
नाम मला किसी काम का जो किसी के काम ना आए, सागर से नदिया भुले जो सभी की प्यास बुझाए. कृपया कुस्ती लहानामधले, परंतु टाळ्या मात्र अतिशय.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.